हा एक सुंदर अभंग आहे. चार चरणात माणसाला अतिशय छान असा उपदेश श्री संत तुकाराम महाराज यांनी केलेला आहे. ते सांगतात की बाबा, देवळात भजन चालू आहे किंवा नामस्मरण चालू आहे आणि तू घरी का झोपून राहिलेला आहेस? हरीच्या जागरणा जाता कारे नये मना, तुझ्या मनात असं येत नाही का मी तिकडे जावं? कोठे पाहशील तुटी आयुष्य वेचे फुकासाठी. महाराज हे व्यवसायानं वाणी होते, त्यामुळे फायदा तोटीची गणितं त्यांची पक्की आहेत. ते म्हणतात तुमचं आयुष्य हे फुकट चाललेलं आहे, कारण तुम्ही भक्ती करीत नाही आहात, नामस्मरण करत नाही आहात, त्यामुळे तुमचा हा तुटीचा व्यापार आहे, नुकसानीचा व्यापार आहे. तुम्ही नामस्मरण केलं पाहिजे, भक्ती केली पाहिजे, भजन केलं पाहिजे, जे जे तुम्हाला काय आवडेल ते केलं पाहिजे. आयुष्य वेचे फुकासाठी, तुमचं आयुष्य जे आहे हे फुकासाठी चाललेलं आहे, त्यातून तुम्हाला काही लाभ मिळणार नाही. तर तो माणूस तुकाराम महाराजांना म्हणतो की नाही महाराज, लाभ कसं नाही मिळणार, की हे अंतकाळी आणि आमचं रक्षण करावं, हा जो पैसा आहे हा माझं अंतकाळीन रक्षण करेल, हे जे नाती गोती आहेत ती माझं अंतकाळी रक्षण करतील. संत तुकाराम महाराज म्हणतात नाही, तसं नाही. ज्याची तुझं गुंती ते तो मोकलती अंती. तू ज्यांच्यात गुंतलेला आहेस ना, ही शेवटच्या काळात तुला सोडून जाणार आहेत. तर मग त्या माणसानं असं करावं का की आपला अंतकाळ मग वाट बघायची कधी येईल, मग हे खरंच सोडून जातात की नाही, तेवढी वाट बघण्याची काय जरूर. आतापासूनच जसं एखादं सॉफ्टवेअर कुठे आपण डिप्लॉय करण्याच्या आधी एका छोट्या स्पेसमध्ये आपण ते रन करून बघतो, सिम्युलेशन, सिम्युलेटर्स, तसं हे जे संत वाक्य सांगतायत जे आपल्या मरणाशी संबंधित आहे, शेवटच्या काळाशी संबंधित आहे, तर तेवढी आपण वाट पाहणार का? नाही. तर आता आपण रोजच्या व्यवहारात याच्याकडे डोळसपणे संतांनी दिलेला चष्मा घालून याच्याकडे बघितलं पाहिजे. तेव्हा या वाक्याची, या चरणाची यथार्थता आपल्याला लगेच कळून जाईल. ज्याची तुझं गुंती ते तो मोकलती अंती. हां, आणि शेवटी सांगतात की तुका म्हणे खरा लाभ काय तो विचारा. विचारा म्हणजे विचारा म्हणजे टू आस्क असं नाही, विचारा म्हणजे विचार करा, की तुम्ही विचार करा की लाभ नक्की कशात आहे. तर हा अभंग जो आहे, या अभंगाची जबाबदारी संत तुकाराम महाराजांनी आपल्यावर सोडलेली आहे. जसं शिक्षक सांगतो की अमुक अमुक आहे आणि एवढी गणितं आता तुम्ही घरी करा, तसं हे फूड फॉर थॉट आहे की संत तुकाराम महाराजांनी तुम्हाला सांगितलं आहे की तुम्हीच विचार करून पहा की खरा लाभ कशात आहे. रामकृष्ण हरी.